Hello guys, welcome to my channel. आम्ही मी आता आलो आहे आदर्शच्या वावरात. आदर्श आहे आणि मी आहे. आणि हे आदर्शचं सोयाबीन इथं पेरलं होतं पाच सहा दिवसाच्या आधी, आता ते निघून राहिलं आहे थोडं थोडं. आणि पण आम्ही आलो आहे या जांभुळाच्या झाडाची फांदी तयार करायसाठी. आता तुम्हाला दाखवतो की फांद फांदी कशी तयार करत असते. आता आपण हे एक फांदी डिसाईड केली, आता याला आपण कट लावणार आहे. ब्लेड आणली आपण सोबत, ब्लेडनं असं कट लावायचं एवढ्या एवढ्या जागेवर चांगलं, आणि त्याला माती लावून पन पन्नीनं पॅक करून घ्यायचं, दोरीनं बांधून घ्यायचं. त्या प्रोसेस दाखवतो आता. हे आमचं हत्यार आलं, भेटलं आम्हाला ब्लेड. अरे वा, हे असं असं करून घ्यायचं पहिले, म्हणजे तेवढी लेअर निघून येते.
हो.
हे असं साफ करून घ्यायचं. आता त्याला थोडंसं असं घासून घ्यायचं. हे बघ, हे असा एक माती घेऊन घ्यायची, ओली माती, त्याच्या खाली पन्नी.
थांब.
आता हे आपण इथं असं लावणार आहे, असं असं लावायचं हे असं. हा, याला अशी पन्नी गुंडाळून द्यायची,
दोरी नाही आणली.
असं टाईट एकदम. दे दोरी, असं टाईट करून घ्यायचं. दे दोरी, हे बांधून घेतो.
खालून नाही बांधत.
हम्म, पहिले हे बांधतो, बांधून घ्यायचं. मग असं असं टाईट करा,
एवढं टाईट नाही लागते का?
जसं चिपकलं पाहिजे ना
वजन वरून ते फांदी वर बांधतो दोरी नाही का?
त्यानं काहीच नाही, ते उभीच आहे.
बदनार वजन.
कसून घ्यायचं. हे झाली आपली आता तयार. आता हे आपल्याला पंधरा ते वीस दिवसानं तर आपण याचं याची कटिंग करायची. त्याकडे मागून पकड नाही, ते असं हातात राहू दे, जानीन गपकन लावून, नाही तर चाल तिकडं घेऊन.
चल घराकडे घेऊन.
नाही यार, जमतच नाही त्याले.
हा,
नाही जमत.
इथं नाल्यावर मच्छ्या पकडणं चालू आहे मस्त. इथं पाहत होतो तर मच्छ्या दिसून राहिल्या होत्या, तिकडे गेलं तर एक मच्छी नाही लागून राहिली हाताला. नाल्याच्या मासोळ्याची टेस्ट वेगळी लागते.
वज वागवून झालं पोट.
हा हा जो चालला आहे ना इथं तुमच्या समोर जो चालला आहे हा खूप मोठा ऍक्टर आहे, म्हणजे फ्युचर मधला. तर आमचे बंधू आहेत छोटे, ते गेले होते मुंबईला गेले होते आणि मुंबईला त्यांनी ऍक्टिंग करिअर स्टार्ट केलाय त्याचा.
आता रनिंग चालू.
आत्ता म्हणजे जागा पहिले जागा गिगा बघून घेतली आहे मन्नतच्या बाजूला. हा, ते आता होणार आहे सक्सेस.
थोडं सध्या स्टार्टिंग झाली आहे,
तर सध्या स्टार्टिंग चालू आहे, हे तुम्हाला दाखवतो आता हे.
टाइम लागेल थोडा, थोडा टाइम लागेल गाईज. तुम्हाला आता दिसून राहिली इथं, फॉलो करा.
हा,
तुम्हाला आता इथं दिसून राहिले पण हे फक्त स्टार होणार.
गाडी
तयार होणार मन्नतच्या बाजूला बघणार आहे. कुठे?
फॉलोअर्स आपले.